हरी राम हरी माझ्या माता भगिनीनो बाईच्या मध्ये एवढी ताकद असते की तिनं जर ठरवलं तर ती दिल्लीच तक्त सुद्धा हलवू शकते जरा जोरात वाजू द्या राम कृष्ण कृष्णारी राम कृष्णारी बाई म्हणून नव्हे तर माणूस म्हणून जगण्याचं भान आणि जाण आम्हाला दिलं त्या सर्वच महापुरुषांना आणि महानायकांना मी विनम्र अभिवादन करते सन्मान्य विचार मंच विचार मंचावर उपस्थित असणाऱ्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेब या वटवृक्षाची आयुष्यभर सावली झालेल्या आपल्या सर्वांच्या प्रतिमा काकी बचत गटामध्ये ही बचत गटाची चळवळ कर सुरू करून शेवटची माझी महिला उभी राहिली पाहिजे हा ध्यास घेऊन अविरत काम करणाऱ्या आमच्या सुनंदा वहिनी आमच्या शरीव फाउंडेशनच्या शर्मिला सन्मान्य व्यासपीठावर उपस्थित असणारे आमच्या आता भाषण ते सक्षम असतील आणि तुमच्या तुमच्या भावाचे प्रश्न पुऱ्या महाराष्ट्रात जर कोण मांडत असेल तर ते एकच आमदार ते म्हणजे रोहित दादा आणि आपल्या हक्काची ताई सुप्रिया ताई येत्या चार जूनला खासदार असणाऱ्या विचार मंचावर उपस्थित आहेत माझ्या माता भगिनीनो मला तुमचं प्रचंड कौतुक तुम्ही बावन कशी पात्रता असणारा खासदार तुम्ही एकदा दो नाही दोनदा नाही तर सलग तीन वेळा दिल्लीला पाठवला माझ्या माता भगिनीनं तुमचे चेहरे सांगतात माता भगिनीनं मी भाषण नाही करणार आहे मी संवाद साधणार आहे माझ्या काळजातलं मनातलं माझ्या मैत्रिणीनं तुमच्याशी बोलणार आहे हा महाराष्ट्र हा महाराष्ट्र स्वराज्य संकल्पिका जिजाम जिजामातेच आहे हा महाराष्ट्र मोगलांना सळकी पळ करून सोडणाऱ्या ताराणीचं आहे हा महाराष्ट्र भद्राय राज्यात ही मंगलमुद्रा उमटवणार आहे माझ्या अहिल्या देवी होळकरांचा आहे आणि हा महाराष्ट्र सावित्रीबाई फुल्यांचं आहे फातिमा फातिमाशाहीकचा आहे हा महाराष्ट्र इंग्रजांच्या विरोधात लढणाऱ्या मेरी झाशी नाही दुंगे म्हणणाऱ्या झाशीचा राणीचा आणि हा महाराष्ट्र हा महाराष्ट्र मेरी बारामती नाही डोंगी असं ठणकावून मोदी आणि शाळा सांगणाऱ्या सुप्रिया ताई सुळे यांचा आहे आणि हा महाराष्ट्र सुप्रिया ताईंच्या पाठीशी राहणाऱ्या तुमच्या माझ्या सारख्या लाखो भगिनींचा आहे माझ्या भगिनीनो माझ्या मातानो हे जी निवडणूक आहे बारामती मतदारसंघातली ही वेगळी निवडणूक आहे ही वेगळी निवडणूक आहे ले लढणाऱ्या लेखीची निवडणूक आहे आपल्या वडिलांसाठी आपल्या वडिलांना जिंकवणाऱ्या लेखीची ही निवडणूक आहे बाप बाप म्हटलं की तो आपला काळजाचा विषय असतो ना ग नुसते बापाची आठवण जरी काढली ना तर अशा डोळे पाण्यानं भरतात मावशी भरतात ना डोळे भरतात बापासाठी आपण काळजाचा तुकडा असतो आणि आपल्यासाठी बाप काळीच असत ग बाप बापण लिकीच नात असत ना ते काळजाच आणि काळजीच असत सगळेजण वार करायला निघालेत माझ्या थकलेल्या बापावर जवळची माणसं सोडून जातात काय करायचं होतं सा माझ्या सुप्रिया ताईंनी सुप्रिया ताईंनी लढण्याची भूमिका घेतली ही ताई पळून जाणारी ताई नाही तर ही ताई लढणारी ताई आहे माझ्या माता भगिनो नो ही लढणारी ताई आहे जेव्हा इतिहास लिहिला जाईल जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा या लढणाऱ्या सुप्रिया ताईंचा काळाच्या कभिन्न कातळावर सुवर्णाक्षरानं नाव कोरलं जाईल की ही ताई आपल्या बापासाठी लढली ही ताई सत्यासाठी लढली ही ताई धर्म महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी लढली थकलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी थकलेल्या बापासाठी लेख नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी ही बुलंद कहाणी तुझ्या माझ्या सगळ्या लिकी चाळी बापाची एकच असते माझ्या माता भगिनीनं एक घर जर बांधतो ना आपण एक घर आपलं आयुष्य जातं घर बांधायला आयुष्य जातं आपलं घर बांधायला आदरणीय पवार साहेबांनी पक्षाची स्थापना केली दहा जून एकोणीसशे नव्याण्णव ला ही ज्योत राष्ट्रवादीची वादत पेटली आहे जेलुनी संकटे सारी ही मोठ बांधली आहे वेपार झेंडे फडकू हा संकल्प सोडला आहे दिल्लीचा मुलक ही तापात मोजला आहे हा ध्यास घेऊन ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना झाली मोठ्या कष्टानं रक्ताचं पाणी करून आदरणीय पवार साहेबांनी पक्ष मोठा केला अगं आपल्या कमाईची शंभर रुपयाची नोट जरी कुठं हरवली ना तर हुरवूर लागती ना गुरवूर लागती ना कष्टानं उभं केलेला हा पक्ष कष्टानं उभ केलेला हा पक्ष कुणीतरी चोरून घेतोय त्याच्यावर दा घालतोय मी सातार आहे माझ्या माता भगिनीनो सातार मधली ती पावसातली सभा तुम्हाला आठवत असेल पवार साहेब सातार मध्ये पावसात भिजलेले सह्याद्री पावसात भिजला मग दोन हजार चार ला आदरणीय पवार साहेबांचं तोंडाचं ऑपरेशन झालं होतं असंच इलेक्शन चालू होत रक्त गळत होतं रक्त गळत होतं रक्तात भिजलेले पवार साहेब ह्या महाराष्ट्रानं बघितले रक्त सांडून हा पक्ष उभा केले आदरणीय पवार साहेबांनी ज्यांनी जन्म घेतात त्याला पक्षी असं म्हणतात पण जो पण जर त्या पक्षाला ना नाव द्यायचं झालं तर त्या पक्षाचं नाव शरद पवार असं असेल माझ्या माता आणि भगिनीनो माझ्याजवळ एवढा वेळ नाही पण मी एवढं सांगू इच्छित आहे तुम्हाला एकुल्ती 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 सुप्रिया ताई एक कोर्ती आदरणीय पवार साहेबांची पण ते आपण आपल्या भावाच्या प्रेमाने हक्क सोड प्रमाणपत्र देतो ना काहीतरी हक्क सोड सगळे हक्क सोडून दिले होते बहिणीला भाऊ एक तरी असावा बहिणीला भाऊ एक तरी असावा एका चुळीची असं एका रातीचा विसावा एवढंच तर मागितलेलं असतं ना माझ्या माता भगिनीनं शेवटी एवढंच सांगते सुप्रिया ताई आदरणीय साहेब तुमचे एकट्याचे वडील नाही गेली पन्नास साठ वर्ष या महाराष्ट्राचं बाप पण त्यांनी घेतलंय माय ग माय तोडू नको माझी शाळा माय ग माये तोडू नको माझी शाळा कालच बाई भेटल्या होत्या आणि म्हणाल्या होत्या तुमच्या लेकीचं डोसक ले बेसाय माय ग माये तोडू नको माझी शाळा पाठ उटीन अभ्यास करीन रिबनाला पैसा मागणार नाही मी लागणार माहित आहे ग मला दारूला नवरान चार कच्ची बच्ची माहित आहे ग मला दारूला नवरान का चार कच्ची बच्ची पहाट उठीन अभ्यास करीन पहिला नंबर काढीन मला जवळ घेशील मला जवळ घेशील आणि म्हणशील तुझ्या डोळ्यात न वाहतील अश्रू घडा घडा मला जवळ घेशील आणि म्हणशील हाच माझा सोन्याचा गोळा हाच माझा सोन्याचा गोळा हा सोन्याचा गोळा घराघरात आहे आणि तो सोन्याचा गोळा ती लेकरू शिकला पाहिजे त्याच्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी मुलींना पन्नास टक्के आरक्षण दिलं शिक्षणामध्ये नोकरीला पाहिजे नोकरीमध्ये त्यांनी आरक्षण दिलं आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला जे आरक्षण दिलं ते, ते पंचायत समितीमध्ये दिलं जिच्या हातात पाण्याची दोरी होती की नाही तिच्या हातात पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला झेंड्याची दोरी आली पवार साहेबांनी केलं वेळ संपलीये माझी मी एवढंच सांगू इच्छिते आपल्या बापाला हरवायला सगळं जग जेव्हा येतं ना तेव्हा लेखी नोटायला नो पाहिजे सांगते की सुप्रिया ताई आपली बहीण ही, ही लढणारी बहीण आहे आपल्या वडिलांच्या विजयासाठी चंद्रकांत पाटील इथे म्हणतात पवार साहेबांचा पराभव करायला लागला तुझ्या बापाच्या घरची पेंड आहे का आम्ही लेखी काय मेलोय का आणि म्हणून सात तारखे देणार आहे पण एवढंच सांगते एवढा मोठा विक्रम करणार आहे एवढा मोठा विक्रम करूया की पुऱ्या भारतामध्ये सर्वात जास्त मताधिक्य दिग्गज सुप्रिया असेल तुतारीच चिन्ह तुतारी, चिन। तुतारी फुकणारा माणूस लक्षात ठेवा एवढं बोलतंय आणि थांबत जय हिंद जय जह महाराष्ट्र जय राष्ट्रवादी धन्यवाद